नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात सक्रिय पत्रकार संघाचे आजचे बातमीपत्र. पाहुयात बातम्या विस्तार. आवड, छंद आणि मेहनत करण्याची तयारी असेल तर ग्रामीण भागातील कलाकारसुद्धा आपली कला साता समुद्रापार घेऊन जाऊ शकतो आणि याचेच एक ज्वलंत उदाहरण परभणीच्या मधुकर कांबळे नावाच्या तरुण कलाकाराने दाखवून दिले आहे. आपल्या समई, परात आणि अणकुचीदार खिळ्यांवर नृत्य सादर करणारा मधुकर शंकर कांबळे हा कलाकार सध्या नावारूपाला येत आहे. दरम्यान वर्ल्ड रेकॉर्ड्स ऑफ इंडियाने दखल घेतलेल्या या कलाकाराच्या सत्काराचे आयोजन रविवारी सांस्कृतिक कला मंचच्या वतीने केजमध्ये करण्यात आले होते. यावेळी आमदार संगीता ठोंबरे, डॉक्टर अंजली घाटगे, DYSP Shrikant Disale, Harun Inamdar, Sumant Dhas यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन हनुमंत भोसले यांनी केले. चला तर मग पाहूयात सक्रिय न्यूजच्या माध्यमातून या विक्रमवीर कलाकाराचा नृत्याविष्कार.
एक संघटन होणं गरजेचं आहे आणि केजच्या कलाकारांच्या माध्यमातून एक कलाक्षेत्राचं मोठं भविष्य केजमध्ये घडावं अशी आज आपण प्रतिज्ञा करूया.
तलवार चलाना है तो राजा शिवबा को पूछो, तलवार चलाना है तो राजा शिवबा को पूछो, खंजर चलाना है तो राणा प्रताप को पूछो, भाला कैसा चलाना झांसी वाली को पूछो, संविधान कैसा लिखना है डॉक्टर आंबेडकर को पूछो, और आगे की कला कैसी बढ़ाना है हमारे मधुकर परभणीकर को पूछो, मधुकर परभणीकर को पूछो. चलो देखते हैं अगली पेशकश.
जोरदार टाळ्या.
आता परातीवरती डान्स. स्वयंपाकाची प्लेट, मोठी परात. परातीवरती डान्स. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या. धन्यवाद. या ठिकाणी मॅडमला अशी विनंती आहे.
हे होतं सक्रिय पत्रकार संघाचं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात नव्या घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.